दर्शकांना नमस्कार. जी एम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दर्शकांना, आज आपण बघतो आहे की अ, आपल्या अंगामध्ये किंवा मग आपल्या म, अ, शरीरामध्ये कुठल्या तरी गोष्टीची कमतरता असली तर आपल्याला विशिष्ट प्रकारचे आजार सुद्धा होऊ शकतात. अशामध्ये पांढरे कोड हा एक आजार आपण नव्याने ऐकत आहोत. पांढरे कोड हे का बरं होत असतात? कशाची कमतरता असल्यामुळे पांढऱ्या कोडाला आपल्याला सामोरे जावे लागते, या समस्येला आपल्याला सामोरे जावे लागते कशाची कमतरता असल्यामुळे. आणि त्याचबरोबर जर हे कोड असले तर आपला आत्मविश्वास देखील कमी होतो. आपल्या घरामध्ये, आपल्या पाल्यांमध्ये जर हे आपल्याला आढळून येत असेल तर त्वरित आपण जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. आणि असेच एक डॉक्टर जे आपल्या आज उपस्थित आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि त्यांच्या सोबतीला आपण आज इथे घेऊन आलेलो आहोत की नागार्जुन आयुर्वेदिक क्लिनिक, कोड व सर्व आजार उपचार केंद्र, हिंगोली.
मेरी अधूरी कहानी लो दास्तां बन गई. हो तूने छुआ आज ऐसे, मैं क्या से क्या बन गई. सहमे हुए सपने मेरे हौले हौले अंगड़ाइयाँ ले रहे, ठहरे हुए लम्हे मेरे नई नई गहराइयाँ ले रहे. जिंदगी ने पहनी है मुस्कान करने लगी है, इतना करम क्यों न जाने, करवट लेने लगे हैं और मान फिर भी है आँख नम क्यों न जाने. ओ सैया.
हमारे बच्चे को सफ़ेद दाग आ गए थे यहाँ पर आँखी के पास में. हाँ, हमारे बच्चे को कोर फूट गया था, दाग आए थे, तो हमारे को दूसरे डॉक्टर साहब ने यहाँ का एड्रेस दिए, नागार्जुन बोल के दवाखाना है, क्लिनिक, आयुर्वेदिक दवाखाना. तो हमने तीन महीने उनका कोर्स किया, हमारे को अच्छे से अच्छा रिजल्ट आया. अभी एक साल हो गया, कोर्स सब पूरा मिट गया. अगर आपको ऐसे दाग है तो यहाँ पर ट्रीटमेंट लीजिए, मेरे बच्चे के दाग पूरी तरीके से साफ हो गए.
येथे नेमकं कशा प्रकारे या कोडावरती उपचार उपलब्ध आहेत आणि अ, नेमके काय काय पथ्य ते डॉक्टर सांगत आहेत हे सुद्धा आज आपण ऐकून घेणार आहोत. येथील संचालक आज आपल्यासोबत उपस्थित आहे डॉक्टर सुमेध धबडगे सर आणि बी एम एस आयुर्वेदाचार्य म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. गेला गेले पंधरा वर्ष झाले आहेत हिंगोलीमध्ये ते एक आयुर्वेदाचार्य किंवा आयुर्वेदिक तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहेत. आपण सर्वात आधी डॉक्टर सुमेध धबडगे सरांचं या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं या चॅनलमध्ये.
धन्यवाद मॅडम.
जसं पंधरा वर्ष झाली आहेत सर आपल्याला एक आयुर्वेदिक तज्ज्ञ म्हणून हिंगोलीमध्ये सेवा देत असताना आणि विशेषतः अ, जे कोड आहेत, पांढरे कोड, यावरती आपले अ, जे स्पेशल आजार, स्पेशल ट्रीटमेंट आपली उपलब्ध आहे. मला सांगाल की अ, एक नागार्जुन आयुर्वेदिक क्लिनिक हे नाव आपण का बरं ठेवलेलं आहे? नागार्जुन हे नाव आपल्याला कसं काय सुचलं? प्लीज याबद्दल सांग.
अ, मॅडम, जसा की आयुर्वेदाचा विकास झालेला आहे, यामध्ये सुरुवातीला फक्त वनस्पती वापरण्याची एक पद्धत होती.
हम्म.
पण त्यानंतर आठव्या शतकामध्ये नागार्जुन आचार्य नावाचे एक आचार्य होऊन गेले आणि तेव्हापासून भारतामध्ये म्हणजे आयुर्वेदामध्ये खनिजांचा वापर चालू झाला, म्हणजे मिनरल्सचा वापर चालू झाला.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्यांना त्यांच्या स्मरणार्थ आपण एक या दवाखान्याचं नाव नागार्जुन आयुर्वेदिक क्लिनिक असं ठेवलेलं आहे.
अच्छा, तर पंधरा वर्षांपासून हे क्लिनिक आपण रन करीत आहात, पंधरा वर्षांपासून आपण सेवा देत आहात. हिंगोलीमध्ये कशा प्रकारे सुरुवात राहिलेली होती सर? आणखीन कुठे प्रॅक्टिस वगैरे केली होती हिंगोलीमध्ये?
नाही मॅडम, माझं गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज उस्मानाबाद येथून एज्युकेशन झाल्याच्या नंतर मला इथे आर व्ही एस केमध्ये मेडिकल ऑफिसरची नोकरी लागली आणि मी नोकरी तर केली, पण माझा जो ओढ होता तो आयुर्वेदिक करण्यावरच होता, कारण की आमच्या कॉलेजचं वातावरणच तसं होतं.
अरे वा. हम्म हम्म.
आमच्या कॉलेज आमचं खूप मोठं कॉलेज आहे आणि तिथे शंभर बेडचे हॉस्पिटल आहे, नेहमी रुग्ण असतात तिथे आणि आम्हाला गुरुवर्य पण तसे भेटलेले होते की जे आम्हाला पूर्णपणे आयुर्वेद खूप चांगल्या प्रकारे शिकवत होते.
बर. मार्गदर्शन केलेलं.
त्यानंतर मी इथे आल्याच्या नंतर आर बी एस के मध्ये जॉब तर केला, पण मला एक वाटत होतं की आपण आयुर्वेद करावं, आयुर्वेद करावं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग मी दोन हजार दहाला इथे क्लिनिक टाकलं. दोन हजार एकोणीस पर्यंत मी सोबत सर्व केलं आणि दोन हजार एकोणीसला मग मी गव्हर्नमेंटमधून राजीनामा देऊन इथं पूर्ण वेळ देत आहे.
अच्छा. म्हणजे स्वतःच मग पूर्ण वेळ आपण नागार्जुन या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये सेवा द्यायला लागले.
हां, देत आहे.
तर अ, मला सांगाल की अ, जे पांढरे कोड असतात यावरती आपली स्पेशालिटी आहे आणि ही स्पेशालिटी आपण कुठून घेतलेली आहे, या व्यतिरिक्त आणखीन कुठल्या कुठल्या आजारांवरती नागार्जुन आयुर्वेदिक क्लिनिक इथे उपचार होतो?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅडम, जसं की आता आपल्याला पांढऱ्या कोडवर उपचार करायचा आहे तर आपल्याला पांढऱ्या कोडचे रुग्ण खूप मोठ्या संख्येनं बघायला लागतील.
मिळत बिलकुल, येस.
पण कसं होतं की आपण एखादा दवाखाना टाकून बसलो तर सगळे पांढऱ्या कोडचे पेशंट येतील अशातला भाग नाही.
पॉसिबलच नाही. हं.
मग इथं मला मदत झाली माझ्या आर बी एस केची, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम.
बर.
याच्यामध्ये जेव्हा मला गव्हर्नमेंटमध्ये खूप साऱ्या शाळा तपासायच्या असायच्या त्यावेळी मी जे पांढरे कोडचे पेशंट आहेत त्यांना माझ्या दवाखान्यात आणायचो आणि इथं त्यांची मोफत ट्रीटमेंट करायची.
हम्म,
आणि त्याच्यामुळे हा आजार कसा आहे, याच्यामध्ये कुठले पथ्य पाळावे लागतात आणि कुठल्या चुकांमुळं हा आजार झालेला आहे आणि याच्यावर कोणते उपचार केल्याच्या नंतर आपल्याला फरक पडतो, याच्यामध्ये मला क्लिअरिटी आलेली आहे.
हम्म. बिलकुल. अच्छा.
हां, म्हणजे सुरुवातीला फक्त मी बघण्यासाठी इथं रुग्ण तपासले, पण मला माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये खूप छान काम करता येईल आणि आपल्याला खूप रुग्णांना बरे करता येईल.
हम्म. हम्म. बिलकुल.
म्हणून मग मी माझं जे एक प्रकारे हे आहे रस्ता हा पांढऱ्या डागांकडे वळवला आणि मग दोन हजार एकोणीस नंतर मी पूर्ण वेळ इथे काम करायला लागलो.
हम्म, हम्म. वळवला. अच्छा. बिलकुल बिलकुल. सर, आता दोन हजार एकोणवीस पासून आपण इथे, सॉरी, दोन हजार दहा पासून आपण कंटिन्यू इथे अ, या आजारांवरती इलाज करीत आहात. तर मला सांगाल की अ, जे काही आता पांढरे डाग आहेत, अ, अलीकडे भरपूर पेशंट्स वाढत सुद्धा आहेत त्याचे, का बरं हे पांढरे डाग होत असतात किंवा मग अ, काय कारण असू शकते या गोष्टीसाठी?
आयुर्वेदामध्ये एक मोठा भाग आहे की आजार कशामुळे होतात, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे हे पांढरे डाग आहेत, हे विरुद्ध आहारामुळे होतात.
अच्छा.
आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे की कशासोबत काय खायचं आणि कशासोबत काय खायचं नाही.
हम्म, हम्म.
तर पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं की लोकांना भरपूर काम होतं आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळी विरुद्ध आहार झाला जरी तरी पण त्यांना कुठले आजार होत नव्हते.
हम्म. हम्म. बरोबर.
पण आजकाल असं झालेलं आहे आपल्या लाईफमध्ये की आपल्याला कामं कमी आहेत आणि खायला जास्त पदार्थ आहेत आणि अशा प्रकारे विरुद्ध आहार आपल्या शरीरात गेला की त्या विषापासून हळूहळू आपल्याला पांढरे डाग यायला लागतात.
हम्म. <laughs> बिलकुल. अच्छा.
तर हे विरुद्ध आहार म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही दुधासोबत कुठलाही पदार्थ खात असाल, जसं की सकाळी सकाळी काही लोक दूध ब्रेड, दूध बिस्किट खातात, यांना हे पांढरे डाग होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हम्म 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 ओके, मैद्याचे पदार्थ आपण दुधासोबत खाऊ नये.
माझ्या मते सगळ्या दुधासोबत तुम्ही काहीही नाही खायला पाहिजे.
अरे बापरे, अच्छा, ओके,
दूध खा, चहा प्या, बस. याच्या व्यतिरिक्त मुलांनाही काही देऊ नका त्याच्यामध्ये.
बरं,
हे सगळे विरुद्ध आहारामध्ये येतात.
ओके,
आयुर्वेदामध्ये फक्त एक वर्णन केलेलं आहे की दूध आणि मासोळी एकत्र खाऊ नये, पण मी माझ्या अनुभवावरून सांगतो की समजा तुम्ही तुमच्या मुलांना दुधासोबत ब्रेड बिस्किट खारी तोश दोन्ही वेळ देत असाल किंवा रोज जरी देत असाल तर ही हे आजार होण्याची शक्यता वाढते.
हम्म ओके,
आयुर्वेदामध्ये असा एक ग्रुपच आहे की आजारांचा की जो विरुद्ध आहारामुळे होतो. तुम्हाला कदाचित पांढरे डाग होणार नाही तर तुम्हाला दुसरा आजार काहीतरी होईल, पण तुम्हाला लक्षात येणार नाही की तुमच्या आधीच्या काळामध्ये तुम्ही हे जो विरुद्ध आहार करत होते त्याच्यामुळं हा आजार झालेला आहे.
बरोबर. त्या खाण्याच्या सवयीमुळे बिलकुल,
आणि ॲलोपॅथीमध्ये काय याला काय म्हणतात की बऱ्याच वेळा लोक म्हणतात की ॲलोपॅथिक आहे, या आजाराच्या मागे काही कारण नाही, असंच होतो. पण आयुर्वेदामध्ये असं नाही. आयुर्वेदामध्ये शंभर टक्के तुम्हाला आजार झाला तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी कारण असावं, कुठलं
म्हणजे कुठला तरी आजार झाला तर त्याला काही ना काही कारण असलंच पाहिजे,
काही ना काहीतरी कारण असलंच पाहिजे. आणि आज तुम्ही काही ना काहीतरी सेवन करताय चुकीचं, त्याची परतफेड तुम्हाला पुढं तुमच्या आयुष्यात करायचीच आहे.
भविष्यात करावी लागणार आहे. तर
आणि ही म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
ओके, तर सरांनी आता सांगितलेलं आहे की जर आपण आपल्या पाल्यांना दोन्ही टाइम जर दूध बिस्किट किंवा दूध ब्रेड देत असू तर आपण ते आजच थांबवलं पाहिजे. दुधासोबत कुठलाही पदार्थ आपण देणे हे टाळलंच पाहिजे, जेणेकरून पुढे हे जे पांढरे डाग आहेत त्यांना त्या आपल्या पाल्यांना सामोरे जावं लागणार नाही किंवा इतर भविष्यामध्ये बरेचसे जे काही परिणाम आहेत त्यांना आपल्याला सामोरे जावं लागणार नाही. तर जे तुम्ही सांगितलेलं आहे की आयुर्वेदामध्ये कुठला जरी आजार झाला तर त्याला काही ना काही कारण आहेच, हे तुम्ही आता स्पष्ट केलेलंच आहे. तर मला सांगाल की जे आपली येथील उपचार पद्धती आहे या पांढऱ्या डागांवरती किंवा या पांढऱ्या कोडांवरती, ती उपचार पद्धती नेमकी कशी आहे, कशा प्रकारे प्रोसिजर आहे?
हम्म. आयुर्वेद म्हटलं की कसं बऱ्याच वेळा पंचकर्म वगैरे आपण म्हणत असतो, पण पंचकर्म हा फार खर्चिक भाग आहे.
बिलकुल, सर्वसामान्यांना परवडणारं नाहीये,
तर मी माझी सर्वसामान्यांना परवडणारा नाही. आणि आजार काय तुमची श्रीमंती आणि गरिबी पाहून येत नाही.
बाहून येत नाही.
त्यामुळे मी जेवढं सिम्पल होईल तेवढ्या सिम्पल पद्धतीनं ही ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जसं की मला पंधरा वर्षाचा अनुभव आहे, मी दरवर्षी याच्यामध्ये अजून सोपं अजून सोपं अजून सोपं अजून सोपं करत जातो आणि त्याच्यामुळे लोकांना याचा फायदा होतो, घ्यायला पण सोपं जातं.
अच्छा, फायदा होतो. बिलकुल.
तर जेव्हा आम्ही पेशंट आला तेव्हा आयुर्वेद सिस्टीम ऑफ मेडिसिननुसार आमच्याकडे जो केस पेपर आहे त्याच्यामध्ये दोनशे प्रश्न आहेत. आम्ही ते दोनशे प्रश्न रुग्णांना विचारतो.
अच्छा,
याच्यामध्ये तीन भाग असतात महत्त्वाचे, म्हणजे सुटसुटीत करून सांगायला गेलं तर हा आजार का झाला, हा आजार तुमच्या शरीरामध्ये प्रेझेंट का आहे आता, हा?
बरं, ओके. हम्म बिलकुल. हम्म, हम्म.
आणि आपण ट्रीटमेंट केल्याच्या नंतर हे आजार जाण्यासाठी अडथळे कुठले आहेत, या तिन्ही पद्धतीने आम्ही पाहतो आणि मग हे तिन्हीवर आम्ही उपचार करतो.
हम्म, हम्म. अच्छा. उपचार कर.
आणि यासोबतच पेशंटकडून व्यवस्थित पथ्य पाळून घेणं ही डॉक्टरची जबाबदारी आहे, पेशंटची जबाबदारी आहे, मुलं असतील लहान तर ती पॅरेंट्सची पण जबाबदारी आहे.
बिलकुल.
आणि जेव्हा आपण या तीन भागांमधून रुग्णांचा इलाज करतो तेव्हा हे कोडचे डाग कमी होऊन जातात.
कमी होऊन जातात. सर, जसं तुम्ही सांगितलेलं आहे दुधासोबत कुठलाही पदार्थ खाऊ नये किंवा मग ते खाणं लगेचच टाळायला पाहिजे. आणखीन कुठले जे पथ्य आहेत जे तुम्ही तुमच्या पेशंटला सांगत असतात, जे हे कोडचे पेशंट येतात पांढऱ्या कोडचे किंवा पांढऱ्या डागांचे, तर त्यांना आणखीन काय काय पथ्य तुम्ही सांगत असता?
हम्म.
काही घरगुती उपाय पण सांगता?
हे बघा, आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे तो विरुद्ध आहार हा एक भाग झाला, कारण की हे शास्त्र खूप जुनं आहे.
ओके. बिलकुल.
हा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फक्त एक भाग वर्णन केलेला आहे.
हम्म.
मात्र यासोबतच आपण आजकालच्या जीवनामध्ये बघायला गेलं तर आज आपल्या खाण्यापिण्यामध्ये खूप बदल झालेला आहे.
बिलकुल.
हं? आपण खूप चुकीच्या गोष्टी खातो. यामध्ये जेव्हा तुम्ही पाकेटचे पदार्थ खातो त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, हा, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर्स असतात, आर्टिफिशियल मसाले असतात आणि यामुळे पण कोड होतो.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल. येस.
मी जेव्हा ग्रामीण भागाचे रुग्ण माझ्याकडे येतात तेव्हा त्यांच्या घरी दुकान असतं, हे मुलं ते पाच पाच रुपयाची पुडे खात असतात आणि त्यामुळे हा आजार होतो.
हम्म. बरोबर. पॅकेट.
आता बऱ्याच वेळा लोक म्हणतात आधी शंभर पैकी एकच माणूस असायचं, आता शंभर पैकी दहा माणसाला हा आजार होतो.
अरे. हम्म, हम्म.
तर तुम्ही विचार करा, तुम्ही लहान असताना तुम्ही किती पाकिट खातो, ते आपण खात नव्हतो.
नाही, अजिबात.
पण आज आपण मुलांकडे बघा, ते सहज दहा रुपये घेऊन जातात सकाळी, आपण स्वतःच त्यांना देतो, म्हणजे ही खूप मोठी चूक करतो.
आपण स्वतःच देतो त्यांना. <chuckles> बिलकुल.
तर हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे बाहेरचं खाणं. बाहेरच्या खाण्यामध्ये जेव्हा तुम्ही बाहेर भजे वगैरे खाता, म्हणजे आता हा भाग खूप म्हणजे वादग्रस्त होणार आहे की म्हणजे कसं मी म्हणणार आहे की ते जे तेल असतं ना मॅडम, तर ते तेल वीस मिनिटाच्या वर तुम्ही गरम ठेवलं तर त्याचं अल्डिहाइडमध्ये रूपांतर होतं आणि हे कोड होण्याच्या मागं खूप मोठं कारण आहे.
हम्म. <chuckles> ट्रेंडिंग विषय आहे. येस. <chuckles> हम्म, हम्म. हम्म, हम्म. बिलकुल. अरे बापरे!
हा, आणि सहसा काय होतं माहितीये का, हे जेव्हा हॉटेलमध्ये तुम्ही खाता तेव्हा ते दिवसभर ते तेल गरम राहतं, ऍक्च्युली ते तेल राहतच नाही,
अच्छा. वारंवार तेच तेल यूज करण्यात येतात.
तेल राहतच नाही ते.
बिलकुल.
आणि आज दिवसभर जे तेल म्हणजे त्यांनी वापरलेलं आहे ते तेल उद्या ते दुसऱ्या पदार्थामध्ये टाकतात.
पुन्हा दुसऱ्या दिवशी वापरण्यात येतच. बिलकुल.
मग हे जे आहेत, हे जे मोठे कारण आहेत, हे आयुर्वेदामध्ये नाही वर्णन केलेलं आहे.
हम्म.
हे माझं काय की हे आम्हाला ऑब्झर्वेशनवरून लक्षात आलेलं आहे आणि तुम्ही ते शोधत गेले तर तुम्हाला पण ते सापडतील.
अच्छा, अच्छा.
तर ह्या गोष्टीपासून आपलं बचाव करणं फार गरजेचं आहे.
बिलकुल, म्हणजे वैयक्तिक बिलकुल. जर आपण हॉटेलमध्ये जाऊन भजी खात असू किंवा मग आणखीन जे तेलकट पदार्थ खात असू तर आताच आपण सतर्क होणं आवश्यक आहे. जे हे वारंवार तेल यूज होतं तर ते सुद्धा या डागांना कारणीभूत असू शकतं. पुढे जाऊन आपल्याला या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागू शकतो.
सर, आता अ, मला विचारायचं आहे की आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी ही दोन्ही उपचार पद्धती कशा प्रकारे या पांढऱ्या डागांवरती उपचार करण्यामध्ये यशस्वी ठरत आहे, की आयुर्वेदिक फक्त एक असं आहे अ, किंवा अशी एक पॅथी आहे जी या पांढऱ्या डागांवरती उपचार करण्यामध्ये जास्त यशस्वी ठरते आहे?
मॅडम, याच्यामध्ये आपल्याला बघायला गेलं तर ॲलोपॅथीची जी पॅथोफिजिओलॉजी आहे ही या आजारामध्ये फार महत्त्वाची आहे.
ओके.
आयुर्वेदानुसार हा, ॲलोपॅथीनुसार हा आजार जो आहे तो ॲटोइम्युन डिसिजेसमध्ये येतो.
हं.
ॲटोइम्युन डिसीज म्हणजे स्वतःची शरीर शरीराची प्रतिकारशक्ती शरीरा स्वतःच्याच रंगद्रव्य तयार करणाऱ्या टिश्यूंना मारते.
बरोबर. ओके.
हां, ही ॲलोपॅथीची पॅथॉलॉजी आहे, पण आयुर्वेदानुसार पण ही तसंच आहे. तुम्ही जेव्हा विरुद्ध आहार करता ना तेव्हा ते शरीरामध्ये विष तयार होतं.
अच्छा. हं, हं.
यासोबत जो आम आहे ना, म्हणजे आम ही हा सुद्धा एक प्रकारचं विषच आहे जे अपचनातून निर्माण होतं.
हं.
आणि शरीर काय करतं, ते जेव्हा तुमच्या रक्तात जातं पचनासोबत तेव्हा शरीर त्याला हे फॉरेन बॉडी आहे असं समजतं आणि त्याच्या विरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण करतं.
हं, हं. अच्छा.
आणि तुमची प्रतिकारशक्ती अशी वारंवार वारंवार रोज रोज चाळवली गेल्यामुळे ती विकृतपणे काम करते आणि स्वतःच्याच टिश्यूला ती मारायला लागते.
मारते, बरोबर.
म्हणजे ॲलोपॅथीने जे सांगितलेलं आहे ते आणि आयुर्वेदानं जे सांगितलेले आहे ते, या दोन्हीवर विचार करून मग आम्ही आमची आयुर्वेदिक ट्रीटमेंट करतो.
आणि हं. बिलकुल.
ॲलोपॅथीचा व्ह्यू फार महत्त्वाचा आहे याच्यामध्ये.
बिलकुल. आणि अ, इतर अ, जे आजार आहेत, समजा आ- इतरही आजारावरती तुम्ही इलाज करता, तर त्या आजारांकडून तुम्ही ॲलोपॅथीकडे कसं बघता?
हे बघा, कसं आहे की बऱ्याच वेळा जे लोक आहेत ते म्हणतात की नाही ॲलोपॅथी आम्ही कधीच कधीच ॲलोपॅथी घेत नाहीत किंवा मग आमचा खूपच आयुर्वेदावर विश्वास आहे, घ्यायला नाही पाहिजे.
हं, हं, हं. घ्यायला नाही पाहिजे.
तर हे अत्यंत चुकीचं आहे. बघा, तुम्हाला सोप्या शब्दात सांगतो की आयुर्वेदामध्ये पेन किलर नाहीये.
येस.
एखाद्या माणसाला खूप वेदना होत असतील तर त्याला पेन किलर देऊन त्याच्या वेदना दूर करणं म्हणजे हा म्हणजे मानव जातीला ही पेन किलर मिळालेले एक वरदान आहे.
ताबडतोब आपण थांबवू शकत नाही ते वेदना.
तुम्ही रात्रभर झोपू शकता तुम्हाला पेन होत असतानाही, हे खूप महत्वाची आहे.
हं, हं. येस.
त्याच्यानंतर खूप सारे डिसिजेस आहेत, जसं की साथीचे आजार, ते ॲलोपॅथीनं आपण पण पटकन कंट्रोलमध्ये आणू शकतो.
हं, हं. बरोबर.
जुन्या काळामध्ये गावाच्या गावं जी आहेत ते प्लेगमध्ये उद्ध्वस्त व्हायची, पण आपल्याकडं ॲलोपॅथी आहे त्याच्यामुळं कॉलरा, प्लेग सारख्या साथी आता पसरत नाही.
हं, हं. बिलकुल.
तर हे ॲलोपॅथी ही तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक पॅथीचं एक क्षेत्र आहे.
हं, हं.
आपण जी योग्य आहे ज्या डिसीजमध्ये त्या डिसीजमध्ये ती वापरणं उत्तम आहे. जसं की आम्ही ऑलो टायफॉईडची पण ट्रीटमेंट करतो, पण आयुर्वेदिकमध्ये तुम्हाला टायफॉईडची ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्हाला एकवीस दिवस तरी ट्रीटमेंट घ्यावी लागेल.
घ्यावी लागेल. बरोबर.
आणि आज ॲलोपॅथीमध्ये तुम्ही पाच दिवसाची ट्रीटमेंट पण घेऊ शकता आणि तुमच्या कामाला लागू शकता.
लगेच सुट्टी होऊन आपण घरी सुद्धा जाऊ शकतो. बिलकुल.
तर हे याचा तुम्ही विचार करायला पाहिजे.
तर आयुर्वेदिक ही अशी पॅथी आहे जी मुळापासूनच नष्ट करते. तर एक आयुर्वेदाचार्य, एक आयुर्वेदिक तज्ञ म्हणून आमच्या दर्शकांना तुम्ही काय संदेश द्याल, काय मेसेज कराल?
हे बघा, कसं आहे की या आजाराबद्दल खूप अज्ञान आहे आणि एखाद्याच्या अंगावर पांढरे डाग आले किंवा व्हायटलिगो आलं तर त्याचा भर असतो की तो लपवतो ते डाग आणि त्याला त्याबद्दल काहीही माहीत नसतं आणि याच्यामध्ये त्याला भरपूर वेळ जातो.
हम्म, हम्म. बिलकुल.
तो बऱ्याचशा म्हणजे आमच्याकडे यायला त्याला फार उशीर होतो, जसं की सात आठ वर्षाने ते लोक आमच्याकडे येतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर आयुर्वेदानुसार सांगितल्यानुसार कसं आहे की हा डाग झाल्याच्या नंतर जेवढ्या लवकर तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात कराल तेवढ्या लवकर हे डाग निघून जातात आणि जसे जसे तुम्ही उशीर करता तसे तसे हे डाग असाध्य व्हायला लागतात आणि ट्रीटमेंट करायला जड जातात, अवघड जातात.
अच्छा. अवघड जातं. अच्छा.
आणि एक पॅरेंट म्हणून मला तुम्हाला असं सांगायचं आहे की तुम्ही पण तुमच्या मुलांना आहे ना जे जे विरुद्ध आहार आहेत, मी वर्णन केलेलेच आहेत विरुद्ध आहार, हे तुमच्या मुलांच्या खाण्यात जाऊ देऊ नका. जसं की माझ्याकडे पेशंट आलेले असतात तर माझ्या म्हणणं असतं की समजा तुमच्या एका मुलाला आजार झालेला आहे तर बाकीच्या मुलांकडेही तुम्ही लक्ष द्या की त्यांच्याकडे त्यांच्या खाण्यामध्ये काही चुकीची गोष्ट जाऊ नये आणि प्रत्येकालाच ही माहिती असायला पाहिजे, म्हणजे त्यांचं आहे ना या आजारापासून संरक्षण होत.
हम्म, हम्म. बिलकुल. सर, आता जसं तुम्ही सांगितलेलं आहे की तुमच्याकडे पेशंटला यायला भरपूर वेळ होऊन गेलेला असतो किंवा मग त्याच्यानंतर मग ट्रीटमेंट करणं थोडं अवघडच जातं. अ, अलीकडे जे भोंदू बाबा आहेत किंवा मग रोडवरती काही औ- आयुर्वेदिक अ, म, औषधी पण भेटतात, तर त्याच्याकडे अ, जर हे लोक वळाले तर त्याचा किती गंभीर परिणाम होऊ शकतो किंवा भविष्यात त्यांना काय गोष्टींचा सामना करावा लागतो?
हे बघा, आयुर्वेदामध्ये कसं आहे माहिती आहे का, आयुर्वेद हे औषध नाही आहे, तर आयुर्वेद ही सिस्टीम ऑफ मेडिसिन आहे, म्हणजे औषध देण्याची एक पद्धत आहे, पद्धत आहे.
कला पद्धत आहे.
याच्यामध्ये हेतू, पूर्वरूप, रूप, उपशय, संप्राप्ती या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मग त्या व्यक्तीला जी योग्य आहे अशी संप्राप्ती भंग करणारी मेडिसिन त्याला द्यावं लागतात.
हम्म.
पण सहसा काय होतं माहिती आहे, भोंदू बाबा वगैरे किंवा महाराज वगैरे असतात काही, हे कुठलं तरी औषध त्यांना देतात आणि संप्राप्ती भंग होत नाही, म्हणजे जी पॅथोफिजिओलॉजी ती मोडून निघत नाही.
देवतात. हम्म.
जेव्हा तुम्हाला दोन तीन दिवस किंवा काही दिवसापुरतं बरं वाटतं, पण जोपर्यंत तुम्ही ती पॅथोफिजिओलॉजी मोडत नाही तोपर्यंत आजार काही जात नाही.
बरं वाटतं.
आयुर्वेद हे ती पॅथोफिजिओलॉजी मोडण्यासाठी आहे. आणि समजा जो आयुर्वेदिक तज्ज्ञ आहे तो शिकलेला असेल, म्हणजे तो डॉक्टर असेल तरच तो हे करू शकतो.
करू शकतो. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की आपण जे इतर गोष्टींचा अ, कडे वळतो किंवा मग आपल्याला जर आयुर्वेदिक उपचार घ्यायचे असले तर आपण रस्त्यावर कोणाकडून तरी औषधी घेऊन मग आपला उपचार करतो, तर हे करणं आजच टाळलं पाहिजे किंवा हे करणं आजच कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. आपण एका आयुर्वेदा तज्ज्ञाकडून, आयुर्वेदाचार्याकडूनच जा-, जाऊन आपण आपली ट्रीटमेंट करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपली जे मु-, आजार आहे ते मुळातून नष्ट होईलच, शिवाय ते, अ, छान प्रकारे म्हणजे एका पद्धतीनुसार त्याच्यावरती आपल्याला ट्रीटमेंट मिळणार आहे. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या जी एम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर सुमेध धबड धबडगे सर. आपण बघितलेलं आहे की नेमकं आयुर्वेदिक कशा प्रकारे या पांढऱ्या डागांवरती उपचार करत आहेत, या पांढऱ्या कोडांवरती कशा प्रकारे उपचार इथे उपलब्ध आहेत. नागार्जुन या क्लिनिकमध्ये हिंगोली येथे हे उपचार अतिशय छान प्रकारे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही खाली नंबर दिलेला आहे, मी त्या नंबरवरती तुम्ही संपर्क सुद्धा साधू शकता आणि बाजूला ॲड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, तरी तुम्ही त्या ॲड्रेसवरती पोहोचून जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर या पांढऱ्या डागांचा सामना करावा लागत असेल तर नक्कीच तुम्ही आजच इथे येऊन आपली ट्रीटमेंट, आपले उपचार नक्कीच करून घ्यायला पाहिजे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते आणि हो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.